चाळीसगाव. पोलीस कायद्यात राहील तो फायद्यात राहील. मटका पेढी उद्ध्वस्त. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी आज बस स्टॉपच्या मागील बाजूस सट्ट्याच्या पेढ्यांचा JCB लावून उद्ध्वस्त केले. तसेच जो कायद्यात राहील तो फायद्यात राहील, कारण या मटक्यातून अनेक गरीब कामगारांचे नुकसान होत होते. या सट्ट्याच्या पिढीमुळे या रस्त्याला जाताना सर्वसामान्य जनतेला त्रास होत होता. हा गेल्या अनेक वर्षापासून अनेक अधिकारी आले, त्यांना डोळे असून देखील त्यांनी ही कारवाई केली नाही. अखेर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी ही कारवाई केल्यामुळे काही सहकार्य असेना मटका किंगला मोठा धक्का बसलाय. तसेच चाळीसगावच्या गुन्हेगार यांना देखील असाच झटका दिला जाईल असे देखील मत व्यक्त केलं जात आहे. आज या कारवाईमुळे चाळीसगावमधील 2 नंबरचे धंद्यांचे धाबे दणाणले आहेत. आता या 3 महिन्यांपर्यंत चाळीसगावमधील गुन्हेगारी, सट्टा, मटका, नशिली पदार्थ विकणाऱ्यांवर अशी कठोर कारवाई करावी अशी मागणी चाळीसगावकर जनता करीत आहे.
की काही धंदे पोलिसांनी कारवाई केल्यानंतर तात्काळ परत सुरू होतात, त्याच टपऱ्यांमध्ये सुरू होतात. जर सदर जमीन ही अतिक्रमण असेल, शासकीय जमिनीवर जर सदरच्या टपऱ्या सुरू झाल्या असतील तर त्यांचं समूह उच्चाटन करणं गरजेचं असं आम्हाला लक्षात आलेलं होतं. वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेला शिफारसपत्र करण्यात आलं की अशा जर कोणी शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून अवैध धंदे करत असतील तर आपली मदत मिळावी असं आवाहन मागे करण्यात आलं होतं. त्याला नगरपालिका प्रशासनाने आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं. त्यावेळेस आम्ही दारूचे गुत्ते, जे अवैध धंदे दारूच्या गुत्त्यांमध्ये चालतात, त्या सगळ्या टपऱ्या एका एका दिवशी उद्ध्वस्त केलेल्या होत्या. त्यानंतर आज परत नगरपालिकेची मदत घेऊन ज्या ठिकाणी अवैध असे काहीतरी आकडे वगैरे कोणी घेत असेल त्यांच्यावर मागच्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर कारवाई झालेली होती. असे लोकेशन आयडेंटिफाय करण्यात आले आणि आज बुलडोजरच्या सहाय्याने सगळे जमीनदोस्त करण्यात येत आहेत.
चाळीसगावच्या गुन्हेगारांना काय बोलणं आहे?
आज मी फक्त चाळीसगावच्या शहरवासियांना सांगेल की तुम्हाला कोणताही अनैतिक प्रकार जर असं लक्षात येत असेल तर शहर पोलीस स्टेशन हे आपल्यासाठी खंबीरपणे उभं आहे. फक्त आम्हाला एक कॉल करा, आम्ही सदर ठिकाणी जाऊन पूर्ण ते नेस्तनाबूत करू किंवा आपल्याला पूर्ण मदत करू. न घाबरता आपण पोलीस स्टेशनला यावं ही विनंती.